हॅलो, नमस्कार. चला तर आता मी मस्त एकदम शेपूची भाजी बनवणार आहे आणि मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तसं सांगितलेलं सुद्धा. तर आता ना इथे भाजी कट करायला घेतलेली, तेवढ्या दर्शन आला आणि त्याने कट करायला घेतली आणि भाजी कापताना पटकन त्याचा हात कापला गेला, म्हणजे बोटावरूनच चाकू गेला आणि रक्त वाहत होतं. मग त्याने ना आता हातावरती साखर लावून घेतलेली आहे, कारण साखर दाबल्याने ना रक्त जे वाहत असतं ते थांबतं आणि साखर खायला पण द्यायची असते. तर लहान मुलांना जर कापल्यावर हळद लावण्यापेक्षा ना हे बरं, कारण हळद लावल्याने चुरचुरतं खूप. तर आता इथे शेपूची भाजी तुम्ही पाहिली, मी अगदी बारीक कापून घेतलेली आहे, कारण जराही जाड कापलेली मला आवडत नाही, कारण मी आईकडून तशाच प्रकारे शिकलेली आहे आणि वर्षानुवर्ष मी तसंच करते. तर आता इथे फोडणीमध्ये मस्त एकदम लसूण घातला, थोडा लसूण जास्तच घालायचा, हिरवी मिरची घातली, त्यानंतर शेपूची भाजी घातली आणि गॅस फ्लेम तुम्ही पाहताय की मी एकदम फास्ट ठेवलेला आहे, कारण जी फोडणी आहे ना ती अशी तडतडायला हवी मस्त. आणि त्यानंतर शेपू घातल्यानंतर मुगाची डाळ इथे स्वच्छ धुवून घेतली, ती घातली. एकीकडे मी कुकरला डाळ लावलेली आहे, दुसरीकडे भाजी होते आणि आता इथे मी पीठसुद्धा मळून घेतलेलं आहे, कारण शेपूच्या भाजीबरोबर ना आज मी बनवणार आहे वाफले. आमच्याकडे वाफले खूप म्हणजे आवडीने खातात आणि असं झालेलं की नागपंचमीला ना आमच्याकडे वाफले बनवले जातात, कारण तवा ठेवत नाही. आणि इथे असं झालेलं की यावर्षी ना नागपंचमीच्या दिवशी मला शेपूची भाजीच मिळाली नाही आणि मी मेथीची भाजी आणि वाफले बनवलेले. तर नम्रताच्या पप्पांना तेवढी काही मेथीची भाजी आवडत नाही, कारण का ते खातच नाहीत, ती कधीतरी चुकून त्यांना दिली तर थोडीफार घेतात. मग त्यासाठी मी काल मुद्दाम शुक्रवार बाजारने ना शेपूची भाजी घेतली आणि 50 रुपयाची एक जोडी. आणि त्यानंतर म्हटलं की आज छान बेत करूया, कारण आज त्यांना पण सुट्टी आहे, ते पण घरीच आहेत. यासाठी मग शेपूची भाजी आणि वाफले, डाळ आणि भात असा मस्त मेनू असणार आहे. तर आता इथे ना पीठ थोडं घट्टसरच मळून घेतलेलं आणि 15-20 मिनटानंतर आता मी लाटायला घेतलेले आहेत. आणि आपण जशा चपात्या लाटतो ना अगदी तसंच लाटायचं, पण याला पीठ लावायचं नाही, तेलावरच लाटायच्या. आणि त्यानंतर अशा फोल्ड करून घ्यायच्या आणि त्यानंतर चाळण आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला ते आता वाफवून घ्यायचे आहेत. जसं आपण कोणतेही पदार्थ मोदक वगैरे कसे वाफवतो अगदी सेम त्याच पद्धतीने वाफवायचे आहेत. पण याला वाफवायला अगदी 5 मिनटं इनफ होतात, जास्त वेळ लागत नाही. तर एका वेळेला मी असे 5-6 ठेवते आणि वाफून मस्त एक 5-6 मिनटामध्ये ना मस्त रेडी होतात ते. आणि मी आतमध्ये ना जाऊन आधीच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे कसं एकानंतर एक आपलं व्यवस्थित चालू असतं काम. एवढे लाटून घेईपर्यंत पाणी पण तापतं आणि आता हा बॅच होईपर्यंत मी पुढचे करून घेते, कारण एका वेळेला 6 घातलेत म्हणजे 10-12 बनवले ना की बस होतात. आपण जशा प्रकारे चपाती खातो ना अगदी तसंच खायचं आणि खातानासुद्धा त्याला असं ओपन करून खाल्लं ना, पूर्ण फोल्ड त्याचे ओपन करायचे आणि खायचं. एकदम बारीक आणि पातळ असे वाफले खूप छान वाटतात खायला.
आणि इथे नम्रताने सकाळपासून खूप धडपड केलेली आहे. तुम्ही मिनी ब्लॉग पाहिला असेल, तिने पूर्ण किचन गॅलरी जी आहे ना पूर्ण क्लीन करून घेतली आणि आता ती चाललेली आहे कुलाब्याला, कारण तिचं ऑर्डरचे जे आता मेकअपचं सामान असतं ना त्यातलं थोडं काही तिला प्रोडक्ट्स घ्यायचे होते, त्यासाठी ती चाललेली आहे. तर मस्त एकदम गरमागरम वाफले झालेले आहेत. तर मी नम्रताला बाय केलं आणि त्याच्यानंतर लगेच मी आत आली, कारण मला इथे डाळीला फोडणी पण द्यायची आहे आणि दुपारी माझा क्लास आहे. तर सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या असतात, अरेंज करायची असतात ना, तर यासाठी कसं की वेळेचं एक बंधन असतं. कितीही वेळ आपण म्हणजे असा वेळ वाया घालवण्यापेक्षा असं वाटतं की होईल तेवढं आधी आपलं काम करून घेऊया आणि नंतर मग बाकीचं करूया. तर छानपैकी एकदम इथे हिरव्या मिरचीची, लसूण आणि त्याच्यानंतर जिरं आणि राई वगैरे घातली, फोडणी दिली, हिंग घातली. आणि हो, मी आता ना ह्याच्यामध्ये डाळीत फोडणी देण्यासाठी म्हणून मेथी पावडर बनवलेली आहे, त्याचा शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. कारण मेथी पावडर ना गुणकारी पण आहे आणि गुडघे वगैरे दुखत असेल ना तर आपण मेथीची पावडर फक्त सकाळी उठल्यानंतर उपाशी पोटी ना ती थोडीफार आपण फाकली ना अशी आणि पाणी घेतलं, गरम पाणी वगैरे, तरीसुद्धा खूप छान असते. तर हे पहा, अशा प्रकारे माझं पूर्ण ताट रेडी झालेलं आहे. तुम्हाला वाफले कसे वाटलेले आहेत मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, खूप आवडतील तुम्हाला. चला, बाय बाय.